भिवू नको अवकाळीला, शेतकरी राजा भिवू नको अवकाळीला. Maharashtra राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा, Maharashtra राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा.
Maharashtra राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा, Maharashtra राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा. कृषी सहाय्यक पदनाम बदल, कृषी सहाय्यक पदनाम बदल. कोण म्हणतं देणार नाही, कोण म्हणतं देणार नाही. लॅपटॉप व तांत्रिक साहित्य, लॅपटॉप व तांत्रिक साहित्य चा देऊ का अजून?
कृषी सहाय्यकाला मदतनीस.
कृषी सेवक पद्धत, कंत्राटी जुलमी कृषी सेवक पद्धत.
आहे. अ, निश्चित आम्ही सर्व शेतकऱ्यांची मुलं आहोत आणि आमचा शेतकरी हा सगळ्यात महत्त्वाचा आमच्यासाठी आहे आणि शेतकऱ्याशिवाय हे, हे जगच असू शकत नाही हे आम्हा आम्हीही मान्य करतो. त्यामुळेच आमचा संप जरी असला तरी सध्याचा जो हा पाऊस आहे या पावसामध्ये आम्ही संघटनेने असा निर्णय घेतला की शेतकऱ्यांचं नुकसान होऊ द्यायचं नाही आणि आम्ही सर्वजण पंचनामे करीत आहोत. आम्हाला अजिबात शेतकऱ्यांचं नुकसान व्हावं ही कधीच इच्छा नव्हती आणि कधीच नसणार आहे. आम्ही सदैव शेतकऱ्यांच्या हितार्थच काम करणार आहे एवढं मात्र नक्की. अ, राज्यातले सर्व कृषी सहाय्यक हे आज संपावरती आहेत आणि हा संप आम्ही पंधरा तारखेपासून जो बेमुदत संप करत आहोत. आम्हाला तर असं वाटतं की शासनाने आमच्या आधी अतिशय माफक अ, मागण्या आहेत त्या जर लगेच मंजूर केल्या तर आम्ही उद्यासुद्धा कामावरती रुजू होऊ, कारण आम्हाला आत्ताचा जो खरीप सीझन आहे शेतकऱ्यांना आमची आवश्यकता आहे आणि आम्हाला आमचं जे काम आहे, आमचं जे ध्येय आहे, अ, आमचं कर्तव्य आहे, त्या कर्तव्याला आम्ही निश्चित अ, जागणारे लोक आहोत. त्याच्यामुळे असं वाटतं की शासनाने लवकरात लवकर आमच्या इच्छा, आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात.